हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन नवीन कोऱ्या अशा ब्लॉगमध्ये. तर ही बघा माझी साडी एवढी फेवरेट आहे, एवढी फेवरेट आहे, खूप जुनी आहे, 4-5 वर्षापूर्वी, तरी पण मला एवढी आवडते. काय माहिती मला ती म्हणजे अशी खराब नाही झाली, पण खूप जुनी आहे तरी आवडते, म्हणून मी फेकत नाही. अरे माझा हंडा भरला, पहिला हंडा लावूया, पाणी नो वेस्ट. तर मी काय म्हणत होते बघा, होळी वगैरे खेळून झाले आणि मी होळी नाही खेळू शकले कारण का माझे पिरियड चालू आहेत, तर मी त्याला लाजत नाही, तर चालत आहे म्हणून मी खेळले नाही, थोडी सुकी सुकीच खेळी बघू शकता. आणि आज मी बनवले खूप दिवसांनी, 1 वर्षाच्या बाद नॉनव्हेज. नॉनव्हेज आहे ना, कारण की नाही का आहोंची तब्येत खूपच खराब व्हायला लागली, खूपच म्हणजे ते माझ्यासाठी चिकन सोडले आणि त्यांची तब्येत एवढी खराब, मी चांगलं राहायचं आणि ते खराब व्हायचं, माझ्या मनाला काही ते जमलं नाही, म्हणून मी फायनली आज नॉनव्हेज केले 1 वर्षाच्या बाद. आणि आता मला ठीक पण वाटते. आहोंनी मी ठीक व्हावं म्हणून त्यांनी प्रण केला होता की नॉनव्हेज नाही खायचं, पण असं नवरा भेटाय पण नशीब लागतं, जाऊन द्या. म्हणून मी म्हटलं त्यांच्यासाठी मी पण काही करावं नाही का, म्हणून मी आज चिकन बिर्याणी, चिकनची भाजी भाकरी त्यांच्यासाठी असं होळी स्पेशल जेवण बनवले. आणि ते आता आले तर असं घरामध्ये खमखमाट सुटलाय बघा, तुम्हाला काय सांगू, घमघमाट का खमखमाट काय म्हणतात ते, ते बनवलंय. तर चला तुम्हाला दाखवते. अशी भारी तर्रीचा रस्सा, अशी मस्त बिर्याणी, मस्त अशा भाकरी आहोंना चुरून खायला. तसा आजचा बेत आहे. माझा हंडा भरला, माझा हंडा भरला, हंडा पहिलं उचलून ठेवते, मग तुम्हाला दाखवते. बघा असं किचन मस्त. आता माठ पण काल मी नवीन आणलाय, दरवर्षी मी नवीन आणते, गेल्या वर्षीचा नाही का त्याच्यात पाल गेलती, मला नाही आवडत तसं घाण, नो. हे बघू शकता आपला हंडा भरला, मी उचलून ठेवला. हे बघा असा मस्त काळा रस्सा बनवला आहे आहोंसाठी, असं तुम्हाला दाखवते आज. हे बघा आहे की नाही असा मस्त रस्सा. आपण सगळ्याच गोष्टीमध्ये एक्सपर्ट आहे बरं का, व्हिडिओ बनवायलाच नाही आहे, असं बघू शकता. आणि पोरं होळी खेळून आलेत. अरे यार हे बघा, ह्याला सगळा दम दिला होता ना, ते ह्याला सगळं चिपकलं, पण जाऊन द्या. हे बघा अशी मस्त दम बसलाय बघा मस्त असा. हे बघा हा 1 तास दम दिलाय मी, माहिती का आजच्या बिर्याणीला असा मस्त दम दिलाय 1 तास. हे बघा भांडे घासले, एवढं काम होतं, पोरं होळी खेळलेत आणि एवढे थकलेत, तुम्हाला काय सांगू. हे बघा आहे की नाही बिर्याणी, ह्याच्यामध्ये लेग पीस पण आहे, पण कुठे काय माहिती नाही आता. हे बघा हा, ओ my God कितना अच्छा खाना बनाती हूँ मैं. अशी मस्त असा दम बसला बिर्याणीला, असला वास घम घम खूप सुटलाय ना. मी भात भात खाते बरं का, पीस नाही खात. तर इकडं गरम करायला रस्सा ठेवलाय, आहो आलेत आंघोळीला गेलेत. आणि इकडे मस्त असे पाव, सॉरी रात्रीचे पाव आहेत ना, रात्री वडापाव केलता त्याचे.
आणि अशा मस्त मस्त भाकरी. आता मस्त लिंबू कांदा कापते आणि मग असं आहोंना देते. तर चला पोरांना उठूया. बघा कशी झोप. जेवायचं नाही बाळा तुला? मामा जेवायचं नाही? आ चल उठ, पप्पा बोलवायले, तू उठ. फायनली बघा माझी आहो खुश झाली. कशी झाली साहेब? किती दिवसांनी खाताय? जर बघा असं मस्त दिले नाही का, जरा बघा कांदा बिंदा कापलाय असं मस्त. किती दिवसांनी बाई असं वाटते नाही का मी किती दिवसांनी काय वेगळं बनवल्यासारखं. तर चला मी आता बघा पीस नाही खात बरं का, मी फक्त भात भातच खाते. पीस अजून एकदा पण मी कधीच नाही खाल्लं छोट्यापणापासून. पण आज एकटीला दुसरं वेगळं बनवायला काय कंटाळा येतो ना, म्हणून आहे तेच खायचं आहे बघा. असं एवढा भात घेते, मसाला घेते आणि खाते. हाय ना हो साहेब? तर चला मी जेवण करते असं मस्त बिर्याणी. येतोय का? बघा जेवण झालं आता मस्त आणि भांडी घासून झोपा म्हटलं. आता मला नाही का ते खरकट बेसिनमध्ये छान नाही वाटत, मला लय घाण वाटतं, म्हणून असे मस्त बघा भांडे घासते फटाफटा. नळाखाली 5 मिनिटात होते. चला मी आता घासते भांडे. तर चलो आधी झोपायचा टाईम झाला, खूप थकले मी. सकाळपासून काम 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 रोजचं झाले, पण आज जास्तच होतं. तर चला आजसाठी एवढंच, जाऊन झोपते असे मस्त नाही का. तर आजसाठी एवढंच. तर चला आजचा व्लॉग कसा वाटला छोटासा टिंगूसा, तर कमेंटमध्ये सांगा ना. आपल्या चॅनलला सबस्क्राईब काय माहिती करता का नाही. तर चला.